छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती व माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून सामाजिक बांधिलकी जोपासत 10 वर्षापासून भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात येते. यंदा विविध साथीच्या आजारामुळे रक्ताचा तुटवडा पडत असून रुग्णांना रक्ताची आवश्यकता असल्याने रक्तदान शिबिरात मोठ्या संख्येने सहभागी होऊन योगदान द्यावे, असे आवाहन रवी रजपुते सोशल फाउंडेशनच्या वतीने करण्यात आले आहे. त्याचबरोबर रवी रजपुते यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदात्यांना भेटवस्तू देण्यात येणार आहेत. धावती कार अचानक बंद पडल्याने रस्त्याकडेला पार्क केली. पार्क केलेल्या कारला अचानक आग लागली. या आगीने क्षणार्धातच रौद्र रूप धारण करून कारला कवेत घेतल्याने आगीत संपूर्ण कार जळून खाक झाली. ही कार हर्षद अरुण वाघमारे, राहणार टोप, तालुका हातकणंगले यांच्या मालकीची असून यांच्या कारला कबनूर, तालुका हातकणंगले गावानजीक कोन्नूर पार्क येथे बुधवारी दुपारी 12:30च्या सुमारास आग लागली. या घटनेची नोंद पोलिसात झाली आहे. हर्षद वाघमारे पुण्यातील एका खासगी कंपनीत नोकरी करीत आहेत. त्यांनी 2 वर्षापूर्वी लाखो रुपये खर्चून नवीन किमती कार खरेदी केली आहे. ते बुधवारी दुपारी चंदूर, तालुका हातकणंगले येथे कंपनीच्या कामानिमित्त कारमधून जात होते. त्यावेळी त्यांची कार कबनूर गावालगतच्या कोन्नूर पार्क समोर अचानक बंद पडली. त्यामुळे त्यांनी कार पार्कमधील रस्त्यावर उभी केली. कारमधील पेट्रोल संपून कार बंद पडली असावी या शक्यतेने ते मित्रासमवेत दुचाकीवरून पेट्रोल आणण्यासाठी पेट्रोल पंपावर गेले. पेट्रोल घेऊन येताच त्यांना कारमधून धूर बाहेर येऊ लागल्याचे दिसून आले. त्यांनी कारचा दरवाजा उघडून धूर कोठून येतो याची पाहणी करू लागले. तोपर्यंत कारच्या इंजिनमधून आगीच्या ज्वाला बाहेर येऊ लागल्या. त्यांनी प्रसंगावधान राखून कारच्या बाजूला झाले. त्या घडले घटनेची माहिती पोलिसांना आणि इचलकरंजी महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाला दिली. माहिती मिळताच इचलकरंजी महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाचे दोन पाण्याचे बंब त्वरित घटनास्थळी दाखल झाले. अग्निशमन दलाच्या जवानांनी आग त्वरित आटोक्यात आणली, पण तोपर्यंत संपूर्ण कार आगीत जळून खाक झाली. त्यामुळे घटनास्थळी फक्त कारचा सांगाडा शिल्लक राहिला.